नमस्ते. श्री अम्मा भगवानांची आजची शिकवण अशी आहे. सर्व दुःख मी व मी नाही या विभाजनामुळे निर्माण होते. मी दुर्गा माधव, नवी दिल्लीत राहते. 23 मेला एकम ध्यान करणाऱ्या लोकांसाठी झालेली शक्तिपात प्रक्रिया म्हणजे फक्त परमानंद व आंतरिक शांतीचे ऐक्य होते. श्री अम्मा भगवान गोल्डन ऑर्बमधून येणाऱ्या अत्यंत तेजस्वी प्रकाशासह माझ्या हृदयाकडे येत होते हे मी बघितले. एकदा मी या दिव्य प्रकाशात विलीन झाले, मग तर फक्त परमानंद व करुणा होती, ज्यात मी पूर्ण बुडून गेले होते व दुसऱ्या जगात गेले होते असे मला जाणवले. वेदिक स्तोत्रांचे उच्चारण होत असताना माझ्या शरीरातले 3 दिव्य बिंदू प्रकाशित होत असलेले मला दिसले. इतर लोकांवर वाहक म्हणून आमच्या माध्यमातून श्री अम्मा भगवानांचा अनुग्रह सरळ बाहेर येत असताना व सर्व जगातील लोकांना सामूहिकरित्या एकाच वेळी आपल्या भगवानांचे आशीर्वाद प्राप्त करत असताना मी प्रत्यक्षात बघितले. कालीपाठ साधनेत मी एक विशेष संवेदना अनुभवली, ज्यामुळे माझ्यात ताजेपणा भरून गेला. शवासनात असताना मी आंतरिक शांती व नीरवतेच्या सुंदर अवस्थेत होते. भगवत धर्माच्या या अत्यंत अनुग्रहित कार्यक्रमासाठी मी श्री अम्मा भगवान व कृष्णाजी प्रीताजींचे मनपूर्वक आभार मानते. जागतिक परिवर्तन व स्थितिस्थापकत्व यासाठी आम्हाला वाहक म्हणून निवडल्याबद्दल माझ्या प्रिय श्री अम्मा भगवानांच्या चरणी माझी हार्दिक व विनम्र कृतज्ञता अर्पण. माझे हृदय जाणते आहे की यामुळे मानवजात खूप काळापासून वाट पाहत असलेल्या नवीन सुवर्णयुगाकडे वाटचाल करेल.